नमस्कार, मी माधुरी. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. आज आम्ही आलेलो आहे आमच्या शेतावर आणि बघा शेतावर किती छान असे आंबे लागलेले आहेत आणि हे आंबे तुम्हाला मी मागे सुद्धा दाखवलेले होते. आणि हा तंदुरी आंबा आहे. याचे कच्चेच आंबे खूप गोड असे लागतात मस्त आणि पिकल्यावर थोडेसे गोडीला कमी असतात, पण कच्चे असल्यावरच तोडायचे, खाण्यासाठी मस्त लागतात. आणि आणि हे आंब्यांना आम्ही कुठलंही खत वगैरे दिलेलं नाही, तरी सुद्धा मस्त असे लागलेले आहेत. आणि बघा तुम्हाला आता मी सर्वच दाखवते. बघा झाड बघा छोटंसंच आहे, पण भरपूरच आंबे मस्त लागलेले आहेत. आणि लहान असताना एक दोनच लागायचे आणि ह्यावेळेस तर जास्तच लागलेले आहेत आंबे. इथे बघा हा आंबा आहे आणि ह्या आंब्याचे आम्हाला आता आंबे तोडायचे आहेत आणि पूर्ण बेडणीने काढून घ्यायचे आहेत आंबे. तुमच्याकडे आंबे काढण्याचं त्याला काय म्हणतात माहिती नाही मला, पण आमच्याकडे त्याला बेडणी म्हणतात. आणि हे पूर्ण आता काढून घ्यायचे आहेत आंबे. आणि आंबे जेव्हा पिकायला लागले तेव्हा सर्व काढायचे असतात आंबे आणि पेंढ्यामध्ये टाकून द्यायचे, म्हणजे छान असे पिकतील एकसारखे आणि चवीला पण मस्त लागतात. म्हणून आंबे ज्यावेळेस पिकायला लागले त्यावेळेस लगेच काढून घ्यायचे. आंबा बघा खूप मोठा आहे आणि सगळीकडे मस्त असा पसरलेला आहे दाट आणि सगळीकडेच मस्त आंबे लागलेले आहेत. मागच्या वेळेस बघा खाली सुद्धा आंबे लागलेले होते आणि ह्या वेळेस आता वरतीच आंबे लागलेले आहेत आणि सगळीकडेच भरपूरच आंबे लागलेले आहेत. इथे बघा हा केसर आहे आणि केसरला आता थोडेसेच लागलेले आहेत आणि अजून दुसरे सुद्धा आंबे लावलेले आहेत, त्या त्या साईडने लावलेले आहेत आणि अजून ते खूप छोटेसे आहेत, पण हे लावलेले आहे त्यांना आता आंबे यायला लागलेले आहेत. आणि इकडे बघा इथे सुद्धा मस्त असे केसरचे आंबे बघा पिवळे पडायला लागलेले आहेत, पण अजून पिकायला सुरुवात नाही झालेली आणि बघा मस्त दिसतात. इथे बघा थोडेसे आंबे खाली होते म्हणून मी थोडेसे आंबे तोडून घेतलेले आहेत, जेवढे हाताला येतील तेवढे. आणि तिकडे बाबा सुद्धा चढलेले आहेत आंब्यावर आंबे बेडण्यासाठी आणि जेवढे हातामध्ये आले तेवढेच मी तोडलेले आहेत आणि भरपूर वरती आहेत त्याच्यामुळे जास्त तोडता आले नाही. आणि हा आंबा बाबांनीच लावलेला होता बाठ्यापासून आणि बघा आता आम्हाला खाण्यासाठी सुद्धा भेटलेले आहेत. आणि बघा सगळीकडेच मस्त असे लागलेले आहेत आंबे आणि चवीला सुद्धा मस्त गोड असे आहेत. आंबे बेडता बेडता एक पिकलेला आंबा खाली पडलेला आहे आणि आता तुम्हाला मी दाखवते किती छान असा त्याला रंग आलेला आहे आणि बघा किती छान पिकलेला आहे, मस्त दिसतोय ना. आणि आता हा आम्ही खाणार आहेत. इथे बघा तुम्हाला मी थोडेसे आंबे जवळून दाखवते किती छान असे लागलेले आहेत. आणि आता बघा लांबून थोडा आंबा पूर्ण आंबाच दाखवते किती छान असा मस्त पसरलेला आहे आणि सगळीकडे भरपूर आंबे लागलेले आहेत, पण व्यवस्थित दिसत नाही कारण ऊन आहे त्याच्यामुळे. आणि थोडेसे आंबे झाडाखाली बघा आंबे काढलेले आहेत आणि हे अजून दुसऱ्या साईडने आम्ही हे आंबे उतरवलेले आहेत. आणि बघा गावठी आंबा आहे तरीसुद्धा बघा केसरसारखे मस्त आंबे दिसतात आणि चवीला पण मस्त गोड आहेत. आणि इथे बघा एवढे आंबे काढलेले आहेत आणि अजून आंबे काढायचे आहेत. पण हे आंबे मस्त आपण पेंढ्यामध्ये पिकत टाकायचे आहेत. पेंढ्यामध्ये टाकले तर मस्त एकसारखे पिकतात आणि दोन तीन दिवसामध्ये तर खाण्यासाठी तयार होतात. म्हणून जर तुमच्याकडे आंबे वगैरे असतील तर तुम्हीसुद्धा पेंढ्यामध्ये पिकत टाका. आणि इथे बघा जवळच शेताजवळ करवंद होती तर आम्ही तिथे करवंद खायला गेलेलो आहेत. आणि सगळीकडे मस्त अशी करवंद लागलेले आहेत आणि सर्व पिकलेले आहेत आणि करवंद भरपूर उंच झालेले आहे. इथे बघा दोन मस्त पिकलेले आहेत करवंद आणि आता मी ती तोडते आणि खाऊन बघते चवीला कशी लागतात ती आणि मस्त गोड आहेत चवीला. आणि इकडे बघा अजून लागलेले आहेत आणि करवंद बघा पूर्ण घनदाट अशी झालेली आहे, भरपूरच मस्त पसरलेले आहे सगळीकडे. आणि आता आम्हाला जेवढी लागतात करवंद तेवढी आता आम्ही तोडून घेऊन जाणार आहेत. हे बघा किती छान अशी पसरलेली आहेत आणि उंच बघा किती आहे उंच, वरती मोबाईलचा कॅमेरासुद्धा जात नाही एवढी उंच आहे. आणि आम्ही इथे बघा थोडीशी करवंद तोडलेली आहेत आणि अजून आम्हाला थोडीशी तोडायची होती म्हणून मग आम्ही दुसऱ्या साईडने गेलेलो आहे करवंद तोडायला. आणि तिथे गेल्यावर बघा किती करवंद लागलेले आहेत, पूर्ण करवंद भरलेले आहे बघा. मस्त असे गुच्छांमध्ये लागलेले आहेत करवंद, सगळीकडेच लागलेले आहेत बघा. आणि काही कच्चे सुद्धा आहेत अजून. करवंद तोडून झालेले आहेत आणि आता आम्हाला तंदुरी आंबे तोडायचे होते म्हणून आम्ही परत आलेलो आहेत. आणि आता आंबे तोडून घेऊ आम्हाला जेवढे लागतात तेवढे. आणि बघा किती छान दिसतात बघा, मस्त ॲपलसारखेच वाटतात हे आंबे आणि कच्चेच मस्त खाण्यासाठी खूप छान वाटतात, गोड. जर तुमच्याकडे नसेल तर एक तरी आंबा नक्की लावा हा तंदुरी, कारण खायला मस्त वाटतात कच्चेच आंबे. आणि आता आम्ही सर्व तोडून घेऊ आणि नंतर तुम्हाला मी दाखवते किती आंबे तोडलेले आहेत ते. हे बघा एवढे आंबे आम्ही तोडलेले आहेत आणि हे आता आम्ही सर्व घेऊन जाऊ. आणि आजचा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर Madhuri terrace and kitchen गार्डनला नक्की.